तर Manoj Jarange पाटील यांच्या दौऱ्यामध्ये सहभागी होण्यासाठी वेगवेगळी वाहनं घेऊन आंदोलक येत आहेत. तसंच बीडमधील एक आंदोलक आज आपली बैलगाडी घेऊन या दिंडीमध्ये सहभागी झालेत. त्यांच्याशी बातचीत केली आमचे प्रतिनिधी विक्रांत शिंदे यांनी.
Manoj Jarange पाटलांच्या पायी दिंडीला खरं तर मोठा प्रतिसाद मिळताना आपण पाहतोय. ट्रॅक्टर असतील, ट्रक असतील, टू व्हीलर असतील, कार असतील, मोठ्या प्रमाणात मुंबईकडे निघालेले आहेत. आता मी एका बैलगाडीत आहे. खरं तर ही बैलगाडी सुद्धा मुंबईच्या दिशेने निघाली आणि या पायी दिंडीला त्या पायी दिंडी सोबतच जायचं आणि मराठा आरक्षणाच्या मागणीसाठी म्हणून ही बैलगाडी निघालेली आहे. ही बैलगाडी घेऊन जे मराठा आंदोलक निघालेले आहेत ते आपल्या सोबत आहेत. आपण त्यांच्याशी बातचीत करूया, जाणून घेऊया त्यांचं नेमकं काय म्हणणं आहे. दादा, तुम्ही कुठून आलेला आहात, कधीपासून या दिंडीमध्ये सहभागी झालेला आहात?
आजपासनं सकाळपासनं आम्ही जॉईंट झालोय. तालुका आष्टी, जिल्हा बीड, सालेवडगाव हे आमचं गाव आहे. तिथनं आम्ही निघालोय आणि मुंबईपर्यंत जाणार आहे.
बरं, ही बैलगाडी घेऊन यायचं नेमकं कारण काय? म्हणजे हे वेगळं दिसतंय बैलगाडी घेऊन.
100% वेगळंच आहे. कारण असं की सरकारला एवढे मोर्चे, एवढे आंदोलन, एवढे उपोषण करून पण जाग आली नाही. त्याचं कारण असं की बैलगाडी घेऊन डायरेक्ट मंत्रालयापर्यंत जाणार आहे आणि मंत्रालयासोबत बैलाची खुटी मंत्रालयाच्या गेटलाच बांधणार आहे. जोपर्यंत आरक्षण भेटत नाही तोपर्यंत मंत्रालय सोडायचं नाही. बैलाच्या शेणाच्या गौऱ्या थापायच्या मंत्रालयाच्या भिंतीवर आणि तिथूनच त्याच्यावरच भाकरी थापून तिथंच खायचं आणि तिथंच राहायचं जोपर्यंत आरक्षण भेटत नाही तोपर्यंत.
आता तुम्ही बैलगाडी घेऊन निघालायत म्हणजे बैलाला खायला वैरण लागते, चारा लागतो, ते काही फार या बैलगाडीमध्ये घेतलेलं दिसत नाही. मग जाताना रस्त्याने लोक मदत करतायत?
100% खूप लोक मदत करू राहिले. सगळे अख्खा मराठा बांधव कुठं बी, अनेक दुसरे बांधव पण मदत करू राहिले. कोणी चारा, कोणी पाणी, कोणी सगळं काही देऊ राहिले आखे येता जाता.
आता मुंबईत गेल्यानंतर किती दिवस राहण्याची तयारी आहे? कारण Manoj Jarange पाटलांनी म्हटलं होतं की येताना तुम्ही धान्य धुन्य सोबत घेऊन या, किती दिवस राहायला लागलं तरी आपण तयारीत असलं पाहिजे.
आम्ही जोपर्यंत आरक्षण भेटत नाही तोपर्यंतची तयारी पूर्ण करून आलेलो आहे.
बरं, धान्य धुन्य आणलंय सोबत?
सगळं सगळं सोबत घेऊन आलोय आम्ही. जोपर्यंत भेटत नाही तोपर्यंत मागं हटायचंच नाही, बैलाचं सहित.
बरं, आपण पाहू शकतो की हे जे मराठा आंदोलक आहेत त्यांचं असं म्हणणं आहे की ही बैलगाडी घेऊन आम्ही थेट मंत्रालयावर जाणार आणि मंत्रालयाच्या भिंतीवर बैलाच्या शेणाच्या गौऱ्या थापणार आणि त्याच्यातूनच मग भाकरी शिजवून आम्ही जेवण सुद्धा करणार आणि आरक्षण मिळेपर्यंत मुंबईतच राहणार अशी त्यांची प्रतिक्रिया आहे. कॅमेरा पर्सन ललित सह मी विक्रांत शिंदे, pudhari news, Pune.